गोकुळ दूध संघाचे माजी संचालक, राधानगरी तालुक्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय पी डी धुंद्रे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुशील शंकरराव पाटील, कार्याध्यक्ष, राधानगरी तालुका शिक्षण प्रसारक मंडळ राधानगरी, समन्वयक, राधानगरी तालुका काँग्रेस आय.
नमस्कार, मी राशिवडे गावचा तंटामुक्तचा उपाध्यक्ष संजय पवार. आज पी डी धुंदरे साहेब यांचं पंच्याहत्तरीनिमित्त मी दोन शब्द बोलणार आहे. तर साहेबांची पंच्याहत्तरी आज साजरी होत आहे उद्या एक तारखेला, एक मार्चला. तर साहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की ते शब्दाला जागणारं व्यक्तिमत्व आहे. कुठलंही पद आपल्या त्यांनी घरात कधी ठेवलं नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना व सर्वसामान्य आपल्या जवळच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना मोठं करायचं काम त्यांनी केलं. सरपंचपद असू दे, आज तंटामुक्तचा अध्यक्ष असू दे, उपाध्यक्ष असू दे, हे आपल्या घरात न ठेवता त्यांनी सा कार्यकर्त्यांना सन्मान द्यायचं काम केलं. आणि त्यांनी एखादा शब्द जर दिला तर तो शब्द कधीही त्यांनी बदलत नाही, शब्द फिरवत नाहीत. आणि अशी निष्ठावंत व्यक्तिमत्व आज पंच्याहत्तरीमध्ये जाते. त्यांची शतक पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे. अतिशय मनमिळावू, अतिशय त्यांच्याजवळ मी अनुभवलेलं आहे, अतिशय चांगलं व्यक्तिमत्व. काही लोकांजवळ गेल्याशिवाय ते व्यक्तिमत्व समजत नाही. आज मी त्यांच्या सहवासामध्ये आहे. तर असं व्यक्तिमत्व राशिवड्यामध्ये जन्माला आलं ते खरोखरच राशिवडेकरांचं भाग्य आहे. त्यांच्या हातून अतिशय चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि इथून पुढे घडाव्यात. आणि अशा निमित्ताने मी त्यांना पंच्याहत्तरीच्या शुभेच्छा देतो माझ्या परिवारातर्फे.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.